कडून घोषणाबाजी करण्यात आली कमळाचा फूल दाखवून काँग्रेस खासदार प्रणिती विरोधात ही घोषणाबाजी झाली सोलापूर मुंबई विमानसेवा उद्घाटन कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रणिती शिंदेवर टीका केली होती सरकारनं अतिवृष्टी केल्याची टीका प्रणिती शिंदेंनी केली होती त्यावरून मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रणिती शिंदेंवर निशाणा साधला होता यांनी उपराष्ट्रपती पदाची निवडून लढवली असे सुसंस्कृत असणारे आपली पिताश्री यांच्याकडून आपण थोडस सुसंस्कृतपणा शिकावा नसेल तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमतली आपण आमची आपलं एक विनंती आहे आपण ठाण्यामध्ये असणारं रामभाऊ मार्गे म्हणून आमची एक प्रबोधन मंच आहे प्रबोधनी आहे त्या ठिकाणी जाऊन आपला एक बौद्धिक क्लास आपण तिथं अटेंड करावा जेणेकरून आपल्या बौद्धिक याच्यामध्ये फरक पडेल आणि आपण ज्या शेतकऱ्यांच्या इतक्या त्यांच्यावर ओढवलं संकट असताना त्यांची जी चेष्टा करणं काम करतात तर त्याला थोडंसं आपल्या बुद्धीची कि होती ताई आपण जाऊन आपलं बौद्धिक कसं सुधारेल याकडे लक्ष द्यावं आज सोलापूरमध्ये पूर परिस्थिती असताना ह्या बिहारच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत ह्या बिहारच्या निवडणुकीमध्ये जेव्हा व्यस्त आहेत त्यांना सोलापूरच्या शेतकऱ्यांचं सोलापुराच्या नागरिकांचं यांना काहीच घेणं देणं नाही आहेत सोलापुरात आल्यानंतर पुन्हा त्यांनी गरळ ओकडी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यांनी त्यांची चेष्टा केलेली आहे त्यामुळं काल आमच्या देवेंद्रजींनी एक आवाहन केलं होतं की त्यांना फूल द्या आणि सुन म्हणा त्यांचा मानसिक परिणाम त्यांच्या डोक्यावर झालाय त्यामुळं आज सोलापुरात आम्ही प्रणिते शिंदेंना या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्या सोलापुरात नाही आहेत आम्ही प्रतिकात्मक त्यांचा फोटो लावला आहे त्यांना फूल देतोय